Pilonidal Sinus जे आहे ते आपल्या मणक्याच्या शेवटच्या भागामध्ये, टेल बोन जिथं असते त्या भागामध्ये उद्भवतो. मोस्टली हे मेनमध्ये, ज्यांना केस जास्त असतात अशा लोकांमध्ये जास्त उद्भवलेलं आढळून येतं आपल्याला. आणि याचे आपल्याला दोन तिथे टोक दिसू शकतात आपल्या मणक्याच्या शेवटच्या भागामध्ये आणि तिथे बॉईल्स उठलेले दिसू शकतात किंवा बेंड उठलेला दिसू शकतो तुम्हाला, पस सिक्रेशन्स त्याच्यातून दिसू शकतात, ब्लिडिंग कधी कधी दिसू शकतं, दुखू शकतं ते भरपूर. आणि इवन असं काही नाही आहे की फक्त पुरुषांमध्ये होतं, बायकांमध्ये सुद्धा होऊ शकतं फिमेल पेशंटमध्ये, पण हे रेअर केसेसमध्ये होतं. आणि त्याचा मेन रिझन हा हेअर फॉलिकल इन्फेक्शन असू शकतो किंवा मग एखादा सायनस ट्रॅक असू शकतो इन्फेक्टेड. तर हे सगळे डिफरन्सिएशन आहेत.